नमस्कार सर्वांना, मी vijayalaxmi bansode. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी बिर्याणी केलेली आहे, तर त्याची रेसिपी मी शेअर करत आहे. साधी सोपी अशी बिर्याणी आहे, तर प्लीज बघा. इथे कुकर ठेवून घेतला, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलं आणि मग परत चिकन शिजवायला घेतलं. चिकन हे छान धुवून हे छान स्वच्छ शिजून घ्यायला टाकलं आणि इथे त्यामध्ये टोमॅटो, कांदा, अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट, हळद, मीठ हे टाकून घेतलं आणि परत त्यावर प्लेट ठेवली आणि गरम पाणी करायला ठेवले, कारण त्याच्यामध्ये गरम पाणी टाकल्यावर छान आणखीन चवीला छान लागतं. तर इथं मी गरम पाणी करून घेते आणि झाले गरम पाणी आणि त्याच्यामध्ये मी ॲड करून घेते भाजीमध्ये आणि सगळं एकत्र मिक्स करून परत शिजून घ्यायला ठेवले. ते एक 5 मिनटामध्ये शिजून निघते तो चिकन. आणि इथं खडा मसाला घेतला बघा मी सगळं. मी खडे मसाले घेतले, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरे, छोटी विलायची, मोठी विलायची आणि शहाजिरा आणि इथं बिर्याणी मसाला. तर इकडं आपलं चिकन छान शिजून घेतलेलं आहे. थोडी त्याची हवा राहिली तुम्ही काढून घेतली आणि इकडं बघू शकता तुम्ही छान चिकन शिजलं. इथे मी थोडंसं बाळांसाठी आळणी पाणी काढून घेत होते, ते तिखट खात नाहीत ना, त्यामुळं मग थोडंसं आळणी पाणी मुलींसाठी काढून घेते आणि परत बिर्याणीची तयारी केली सगळी. इथं मी सगळं काढून घेतलं बाळांना थोडंसं वाटीभर आणि इथं गरम पाणी ठेवलं बिर्याणीसाठी. इथं कुकरमध्ये तेल घालून तेल टाकलं आणि त्यामध्ये थोडं बटर टाकलं, तूप किंवा आपण हे पण टाकू शकता, काय म्हणतात ते डालडा. तर इकडं तेल आणि बटर छान तापलं आणि मग आता तर इकडं एकीकडे मी कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची कट करून घेतली आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट करून घेतली. तर सर्वात आधी मी कुकरमध्ये खडा मसाला टाकून घेते. इथे बघा टाकून घेतलं खडा मसाला. इथे बघा चांगलं तापलं तेल आणि ते चांगलं जसे फ्राय होले, त्याला थोडंसं चांगलं असं हलवून घेतले आणि परत त्याच्यामध्ये कांदा टाकून घेते. कांदा पण आपला छान असा लाल गुलाबी असं होजेपर्यंत छान फ्राय करून घ्यायचा. इथे मी सगळा कांदा त्याच्यामध्ये ॲड केला आणि इथे बघू शकता तुम्ही असा छान असा गुलाबी गुलाबी कलर आलेला आहे.
परत त्याच्यामध्ये अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट ॲड केली आणि छान असं सगळं एकत्र करून घेतलं. आणि अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट पण छान तेलामध्ये तळून घ्यायची थोडं एक 5-10 मिनटं थांबून. तर इथं बघू शकता तुम्ही, छान त्याला छान अद्रक लसूण कोथिंबीरचे छान असं फ्राय झालेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मग परत टोमॅटो टाकून घेतलं मी. इथे टोमॅटो टाकते आणि हिरव्या मिरच्याही दोन्ही टाकून घेतलं. लगेच सगळं फ्राय होऊन जाते ना, त्यामुळं मी सगळं एकत्रच टाकलं आणि सगळं एकत्र करून घेतलं. आणि परत त्यामध्ये मीठ ॲड केलं, कारण टमॅटो लवकर असं गाळ होतेत ना, त्यामुळं मी लवकरच मीठ टाकते. टमाटे टाकले का मीठ टाकत असते, कारण लवकर ते गाळ होतेत म्हणून. तर इथं चवीनुसार मीठ घेतलं आहे मी. तर मी 2 चमचे मीठ घेतले चवीनुसार आणि पण ते पण सगळं एकत्र करून घेतले. आणि परत त्याच्यामध्ये आपले मसाले टाकून घ्यायचं.